नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय, आम्ही एक पहिला व्हिडिओ बनवला होता. तुम्हाला सांगतो, तो वरचा प्लॉट दिसत आहे, त्याचा एक व्हिडिओ मी बनवला होता. ते जर पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पाहून घ्या. तर आज तुम्ही पाहू शकता, आता मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की मी दुसरा प्लॉटचा व्हिडिओ पण बनवून अपलोड करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं कापूस आहे. तर खूप चांगला कापूस आहे. तुम्ही पाहू शकता, 4 फुटावरती लागवड केलेली आहे आणि इथं एक फवारणी झाली आहे. परंतु आता पाऊस सतत सुरू असल्यामुळे तुम्ही पाहू शकता तुडतुड्याचा प्रादुर्भाव थोडासा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे पानं थोडेसे वेगळे दिसत आहेत, कारण की औषध हे आणून ठेवलेलं आहे, परंतु हे पाऊस दररोजचे दररोज चालू असल्यामुळे फवारता येत नाही. तुम्ही पाहू शकता, आता पण एखादा एखादा थेंब चालू आहे आणि आज सकाळपासून सारखा चालू होते चळकीवरती चळकी. तर तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सांगायचं आहे की शेतकरी बंधूंनो, ही तुम्ही बॅग पाहताय ती आहे सम्राट आणि तुम्ही पाहू शकता इकडे समोर आहे ती विद्या आहे. एकाच कंपनीची आहे दोन्ही बी. आणि सम्राट बॅग आहे ती ही गेल्या वर्षीपासून मार्केटमध्ये आलेली आहे असं ते कंपनीचे प्रतिनिधी सांगत होते. आणि यंदा नवीनच आहे, कारण जास्त पॅकेट हे यंदा दिलेले आहेत, त्यामुळे ही मुद्दाम बॅगेची लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय. आणि ह्याला एक खताचा डोस झालेला आहे आणि एक फवारणी आणि दुसऱ्या फवारणीसाठी औषध आणून ठेवलेलं आहे. ते आता पाऊस थोडासा उघडल्यानंतर लगेच ते एक स्प्रे मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय कसा कापूस आलेला आहे आणि ते मला कमेंट करून पण तुम्ही सांगा. तुम्ही पाहू शकता इथं तुडतुडे आहेत. ही तुडतुड्याचा प्रादुर्भाव थोडासा जास्त झालेला आहे. फवारायचा आहे पण त्याला नाही इलाज आहे, कारण की रेग्युलरमध्ये पाऊस चालू असल्यामुळे तुम्ही पाहू शकताय शेतामध्ये सर्व काही खताचे डोस आहेत ते आपण ठिबकच्या माध्यमातून देत आहोत. गेल्या वेळेस मी 19-19 खत सोडला आहे आणि त्यामध्ये थोडाफार युरिया मिसळून सोडलेला आहे. तुम्ही पाहू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथून खालती थोडासा कापसामध्ये बदल आहे. तुम्ही पाहू शकताय इथून खालती गेल्यावर बेवडा ज्वारीवरती बेवडा असल्यामुळे इकडे जरा इकडल्या कापसापेक्षा थोडासा चांगला कापूस दिसत आहे. तुम्ही पाहू शकताय. शेतकरी बंधूंनो, कापूस तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बंधूंनो, नंतर कापसाची कशी स्टेप आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त शेअर करा. असंच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.